मित्र हो, मी सांगतोय ती 12 लक्षणं जर तुमच्यामध्ये दिसून येत असतील तर समजून जा की तुमचं लिव्हर एकदम टकाटक आहे, नंबर 1 आहे, चांगलं काम करत आहे, त्याला कुठलाही आजार नाही. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. अजून एक विनंती असेल, जर चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, लिव्हर हा आपल्या शरीरातला रासायनिक कारखाना आहे. लिव्हर आपल्या शरीरासाठी किती महत्वाचा आहे हे तुम्हाला लक्षात आल्याशिवाय या व्हिडिओचं गांभीर्य तुम्हाला कळणार नाही. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगणार आहे लिव्हर बद्दलच्या 10 महत्वाच्या गोष्टी. सगळ्यात पहिली आहे, लिव्हर म्हणजे आपल्या शरीरातली सगळ्यात मोठी ग्रंथी आहे आणि सगळ्यात मोठा दुसरा अवयव आहे. पहिला अवयव त्वचा आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, आपल्या शरीरामध्ये तयार होणारे टाकाऊ पदार्थ, विषारी घटक लिव्हरच्या माध्यमातून शरीराच्या बाहेर काढून टाकण्यासाठी मदत होते. तिसरी महत्वाची गोष्ट आहे, लिव्हर शरीरातील रक्तातील साखरेवर नियंत्रण ठेवण्यासाठी मदत करतं. चौथी महत्वाची गोष्ट आहे, अत्यंत महत्वाचे मानले जाणारे जीवनसत्व व्हिटॅमिन ए, डी, ई आणि के सोबतच काही खनिज, आयर्न आणि कॉपर नावाचे जे काही महत्वाचे घटक आहेत ते लिव्हरमध्ये साचवून स्टोअर करून ठेवण्यासाठी आपल्याला मदत होते. पाचवी महत्वाची गोष्ट, लिव्हरमध्ये प्रोटीन तयार केलं जातं. सहावी महत्वाची गोष्ट आहे, बाईल चांगल्या पद्धतीनं म्हणजेच पित्त तयार केलं जातं, जे पित्त आपल्याला पचनासाठी मदत करतं. सातवी, शरीरामध्ये संप्रेरक अर्थात हॉर्मोनचा बॅलन्स ठेवण्यासाठी मदत होते. आठवी महत्वाची गोष्ट, लिव्हर हा एकमेव शरीरातला अवयव असा आहे जो स्वतःहून रिजनरेट होतो, स्वतःच्या पेशी खूप वेगानं चांगल्या प्रकारे तयार करतो आणि खूप लवकर दुरुस्त होतो. नववी गोष्ट, लिव्हर खाल्लेल्या अन्नाला पचण्यासाठी आणि ते शरीराला लागू होण्यासाठी मदत करतं. आणि दहावी महत्वाची गोष्ट आहे, लिव्हरमध्ये क्लॉटिंग फॅक्टर म्हणजे रक्त गोठण्यासाठी लागणारे घटक तयार होतात, ज्यामुळं आपल्याला कधीही लागलं तर रक्तस्राव खूप लवकर थांबवला जातो आणि आपलं रक्त चांगल्या प्रकारे एका विशिष्ट पातळीवरती गोठवून ठेवलं जातं. तर नक्कीच यावरून आपल्या लक्षात येईल की लिव्हर किती महत्वाचा अवयव आहे. आता पाहूया सगळ्यात महत्वाचं, आपलं लिव्हर चांगलं आहे का नाही, ते आजारी पडण्याच्या मार्गावर तर नाही ना, त्याला कुठला त्रास तर होत नाही ना, हे घरच्या घरी ओळखण्याची सोपी पद्धत. ही 12 लक्षणं जर तुमच्यामध्ये असतील तर तुम्ही बिंदास राहा, तुमचं लिव्हर एकदम टकाटक आहे. यासोबतच मी तुम्हाला आपलं लिव्हर तंदुरुस्त ठेवण्यासाठी, मजबूत ठेवण्यासाठी, त्याला आजारापासून दूर ठेवण्यासाठी, असलेला आजार कमी करण्याच्यासाठी 10 सोप्या घरगुती टिप्स देखील सांगणार आहे. तर मित्र हो, लिव्हर चांगलं असण्याचं सगळ्यात पहिलं लक्षण आहे ते म्हणजे दिवसभरामध्ये तुमच्या शरीरामध्ये खूप चांगली ऊर्जा असते, ताकद असते, तुम्हाला सतत आनंदी फ्रेश वाटतं. याचं कारण असं की जेव्हा लिव्हर चांगलं असतं तेव्हा आपल्या शरीरामध्ये आपण खाल्लेलं अन्न चांगलं पचवलं जातं, ते चांगलं शरीरामध्ये शोषलं जातं आणि सगळे जे जीवनसत्व, खनिज आहेत, अँटीऑक्सिडंट आहेत, हे सगळे घटक आपल्या शरीराच्या प्रत्येक पेशीला अतिशय चांगल्या प्रकारे मिळतात. त्यामुळे सगळ्या पेशी टवटवीत राहतात आणि आपल्याला दिवसभर कधीही थकवा जाणवत नाही, अशक्तपणा जाणवत नाही, आळस सुस्ती अजिबात येत नाही. तर मात्र जर लिव्हर खराब असेल तर तुम्हाला लवकर थकवा येतो, सतत सुस्ती जाणवते. दुसरं चांगलं लक्षण आहे ते म्हणजे आपली त्वचा आणि डोळ्यांचं आरोग्य चांगलं राहतं. जर तुमचं लिव्हर चांगलं असेल तर लिव्हरच्या माध्यमातून शरीरातले विषारी घटक, टाकाऊ पदार्थ खूप चांगल्या प्रकारे संडासच्या माध्यमातून बाहेर काढून टाकले जातात. परंतु जेव्हा लिव्हर धोक्यात असतं तेव्हा हे विषारी घटक कुठेतरी रक्तामध्ये जमा होतात आणि ते त्वचेवरती येतात. त्यामुळे त्वचा काळवंडणं असेल, त्वचेच्या अनेक समस्या आपल्याला लिव्हरच्या आजारामध्ये बघायला मिळतात. तिसरं चांगलं लक्षण आहे ते म्हणजे तुमची पचनशक्ती कधीही बिघडत नाही, खराब होत नाही, तुम्हाला कधी गॅस होत नाही, पोट डंबरत नाही किंवा अपचन होत नाही. खाल्लेलं अन्न चांगलं पचवण्याच्यासाठी, त्यातल्या त्यात जे चरबीयुक्त अन्न आहे, तेलयुक्त अन्न आहे, ते पचवण्यासाठी आपल्याला बाईलची म्हणजेच पित्ताची गरज असते आणि हे लिव्हरमध्ये तयार होतं, पित्ताशयामध्ये साठवलं जातं आणि तिथून ते लहान आतड्याच्या दुसऱ्या भागामध्ये पाठवलं जातं आणि तिथं त्याचे पचनक्रिया होते. त्यामुळे लक्षात ठेवा, लिव्हर चांगला असेल तर पचनशक्ती चांगली असते, आतड्याच्या हालचाली चांगल्या होतात, पोट व्यवस्थित साफ होतं, बद्धकोष्ठता कधी होत नाही. चौथं चांगलं लक्षण आहे, जर लिव्हर चांगलं असेल तर तुम्हाला भूक चांगली लागते, तुम्हाला खावंसं वाटतं, तुम्ही पोटभर जेवण करता आणि खाल्लेलं व्यवस्थित पचलं देखील जातं. पाचवं चांगलं लक्षण आहे ते म्हणजे तुमच्या लघवीचा रंग नॉर्मल असणं, म्हणजे फिक्कट पिवळसर किंवा पाण्यासारखा रंग असेल तर समजून जायचं की लिव्हर तुमचं चांगलं आहे. जेव्हा लिव्हरमध्ये काहीतरी गडबड होते तेव्हा बाईल किंवा बाईल साल्ट असतील किंवा इतर काही घटक आहेत लिव्हरमधले किंवा टाकाऊ पदार्थ आहेत, ते रक्तामधून लघवीमध्ये, किडनीमध्ये येतात आणि लघवीचा रंग गडद पिवळ्या रंगाचा होतो आणि तेव्हा समजून जायचं की आपल्या लिव्हरला काहीतरी धोका आहे. सहावं चांगलं लक्षण आहे, तुमची स्मरणशक्ती चांगली असते, तुम्ही गोंधळून जात नाही, तुम्ही चांगला विचार करू शकता, तुमच्या कधीही डोक्यामध्ये काहीही अतिरिक्त ताणतणाव येत नाही. कारण जेव्हा तुमचं लिव्हर बिघडतं तेव्हा तुमच्या शरीरामध्ये, रक्तामध्ये विषारी घटक जमा होतात आणि हे विषारी घटक मेंदूमध्ये जातात आणि मेंदूचं कार्य बिघडून टाकतात. त्यामुळे मेंदूचं कार्य व्यवस्थित होत असेल तर लिव्हर चांगला असल्याचं ते लक्षण आहे. सातवं चांगलं लक्षण आहे, कधीही तुमच्या पोटावर, पायावरती सूज येत नाही. कारण जेव्हा लिव्हर खराब होतं तेव्हा शरीरामध्ये प्रोटीन इम्बॅलन्स होतो, सोबतच मेटाबॉलिझम बिघडतं, चयापचय बिघडतं, पाण्याची जी मात्रा आहे ते शरीरामध्ये साचून राहायला लागते. त्यातल्या त्यात पोटामध्ये, ज्याला आपण ॲसायटिस असं म्हणतो, पोट असं नगारासारखं होतं, डंप फुगतं, टम फुगतं आणि त्याच्यावरच्या ज्या नसा आहेत त्या काळ्या निळ्या दिसायला लागतात आपल्याला. बेंबी देखील बाहेर येते आणि पायावरती सूज येते, सुजेवरती दाबलं तर खड्डा पडतो. हे देखील एक महत्वाचं लक्षण आहे. आणि जेव्हा पोटामधले पाणी वाढतं लिव्हर खराब झाल्यामुळे तेव्हा फुफ्फुसावरती देखील दबाव होतो आणि श्वास घ्यायला त्रास होतो. माणूस बसलेला असला, झोपलेला असला, काही करत असला तरी त्याला दम लागतो. हे देखील एक महत्वाचं आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, जर तुमच्या पोटावरती पायावरती सूज येत नसेल तर तुम्ही बिंदास राहा, तुमचं लिव्हर चांगला आहे. आठवं चांगलं लक्षण आहे, तुमच्या जखमा लवकर भरून येत असतील, काही कुठं लागलं रक्तस्राव होत असेल तर तो लवकर थांबत असेल किंवा काही लगेचच काही थोडं जरी लागलं तरी तुम्हाला काळं निळं होत नसेल त्वचेवरती, तर समजून जायचं की लिव्हर तुमचं चांगलं आहे. त्याचं कारण असं की लिव्हरमध्ये क्लॉटिंग फॅक्टर म्हणजे रक्त गोठण्यासाठी लागणारे घटक तयार होतात आणि हे घटक आपल्याला रक्तस्राव रोखण्याच्यासाठी मदत करतात. परंतु जेव्हा लिव्हर खराब होतं तेव्हा लिव्हरमध्ये क्लॉटिंग फॅक्टर तयार होत नाहीत आणि त्याचा परिणाम म्हणून रक्त लवकर थांबत नाही, जखमा लवकर भरून येत नाहीत. तुमच्या clotting time, bleeding time, prothrombin time जो आहे तो देखील PT INR आहे तो देखील तुमचा डिस्टर्ब होतो, हे लक्षात ठेवा. नववं चांगलं लक्षण आहे की तुमच्या अंगावरती कधीही कोरडी खाज येत नाही, तुमची त्वचा एकदम टवटवीत निरोगी असते, कुठल्याही प्रकारच्या गांधी तुमच्या अंगावर येत नाहीत, पित्त कधीही उठत नाही. कारण जेव्हा तुमचं लिव्हर खराब होतं तेव्हा रक्तामध्ये बाईल साल्टचं प्रमाण वाढतं आणि त्याचा परिणाम म्हणून संपूर्ण अंगावरती कोरडी खाज होते. इतकी बेचैन करणारी खाज असते, त्यातल्या त्यात रात्रीच्या वेळेला ही खाज खूप जास्त वाढते. तसं बघितलं तर इतर देखील आजार आहेत त्याच्यामध्ये खाज येते, जसं की गचकरण आहे, फंगल इन्फेक्शन आहे किंवा कुठली ॲलर्जी झाली असेल, कुठल्या वस्तूच्या किंवा गोष्टीच्या संपर्कात आलं तरी सुद्धा आपल्याला खाज होऊ शकते. पण जर सातत्यानं खूप दिवसापासून संपूर्ण अंगाला सहन न होणारी खाज असेल तर समजून जायचं की लिव्हर कुठेतरी धोक्यात आहे. दहावं चांगलं लक्षण आहे की तुमच्या पोटाच्या वरच्या बाजूला उजवीकडे कधीही तुम्हाला दुखत नाही, वेदना होत नाही. कारण आपल्या पोटामध्ये वरच्या उजव्या बाजूला लिव्हर असतं, छातीच्या बरगड्या झाल्यानंतर लगेचच लिव्हर असतं उजव्या बाजूला. तिथं जर वेदना होत असतील, दुखत असतील तर लिव्हरमध्ये काहीतरी अडचण असू शकते. तेव्हा जर तुम्हाला अशा प्रकारच्या वेदना नसतील तर तुमचं लिव्हर चांगलं असण्याची शक्यता आहे. 11वं चांगलं लक्षण आहे की तुमच्या त्वचेचा रंग एकदम चांगला असणं, नॉर्मल असणं. नॉर्मल जो काय असेल, काळा असेल वर्ण तुमचा कॉम्प्लेक्शन तसं दिसेल किंवा पांढरा असेल, गोरा असेल तसं दिसेल. परंतु जेव्हा लिव्हर खराब होतं तेव्हा तुमच्या त्वचेचा रंग हा पिवळसर होतो, यासोबतच तुमच्या डोळ्याचा रंग देखील पिवळसर होतो. परंतु कावीळ या आजारामध्ये डोळे बघत असताना तुम्हाला काय करायचं आहे, अशा प्रकारे दोन्ही ज्या भुवा आहेत वर उचलायच्या आहेत आणि पेशंटला खाली बघायला सांगायचंय. जो वरचा भाग आहे तो पूर्णपणे पिवळा झालेला जर दिसत असेल तर तुमच्या शरीरामध्ये कावीळ उतरलेली आहे, रक्तामध्ये कावीळ उतरलेली आहे आणि याचा परिणाम म्हणून डोळ्यामध्ये आणि संपूर्ण शरीराच्या त्वचेवरती तुम्हाला पिवळसर रंग दिसायला लागतो, ज्याला आपण जॉन्डिस असं म्हणतो किंवा इक्टेरस असं म्हणतो. तर असं कुठलं लक्षण नसेल तर समजून जायचं की लिव्हर एकदम टकाटक आहे. आणि 12वं चांगलं लक्षण आहे ते म्हणजे तुमच्या संडासचा रंग नॉर्मल असणं, नॉर्मल तपकिरी रंगाची शौचाच असते. कारण जेव्हा आपलं लिव्हर चांगलं काम करत असतं तेव्हा लिव्हरमध्ये तयार झालेले जे पित्त आहे ते आतड्यामध्ये चांगल्या प्रकारे येतं, त्याच्या माध्यमातून पचनक्रिया व्यवस्थित होते आणि याचा परिणाम म्हणून शौचाचा नॉर्मल रंग हा तपकिरी असतो आणि जर तुम्हाला जर कुठला आजार असेल तर जो तपकिरी रंग निघून जाऊन तो चिखलासारखा किंवा पांढरट रंगाची शौचास आपल्याला येते, अशा वेळी देखील समजून जायचं की लिव्हरमध्ये कुठेतरी गडबड आहे. तर मित्र हो, ही सगळी लक्षणं जर तुमच्यामध्ये दिसत असतील तर समजून जायचं की तुमचं लिव्हर एकदम बेस्ट आहे, टकाटक आहे, तुम्हाला घाबरण्याची अजिबात गरज नाही. परंतु याच्यातलं एक जरी लक्षण कुठेतरी गडबड दिसत असेल तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही LFT म्हणजे लिव्हर फंक्शन टेस्ट रक्ताच्या माध्यमातून करण्याची ही तपासणी असते. साधारण 500-600 रुपयाला खर्च येतो. उपाशीपोटी किंवा जेवणाची अजिबात गरज नसते, कधीही तुम्ही याला तपासणी करू शकता. यासोबतच पोटाची सोनोग्राफी देखील करून आपण लिव्हरची अवस्था जाणून घेऊ शकतो. लिव्हरमध्ये चरबी किती जमा झालेली आहे हे आपण बघू शकतो, कारण लिव्हर हा ऑलरेडी फॅटी ऑर्गन आहे, त्याच्यामध्ये जर अजून जास्त चरबी जमा होत असेल तर अशा वेळी मात्र त्या ठिकाणी फॅटी लिव्हर होतो. ग्रेड 1, ग्रेड 2, ग्रेड 3 किंवा त्याचं रूपांतर मग परत लिव्हर सिरोसिसमध्ये, लिव्हर कॅन्सरमध्ये होऊ शकतं, लिव्हर फेल्युअर होऊ शकतं. त्यामुळं वेळीच सावध होणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी वेळीच तपासण्या करणं डॉक्टरांच्या सल्ल्याने अत्यंत गरजेचं आहे. आणि आता पाहूया सगळ्यात शेवटचा महत्त्वाचा मुद्दा. लिव्हर जर तुम्हाला मजबूत करायचं असेल, लिव्हरच्या आजारापासून दूर राहायचं असेल, असलेल्या लिव्हरच्या आजाराला तुम्हाला नैसर्गिकरित्या घरच्या घरी कमी करायचं असेल तर तुमच्या औषध गोळ्यासोबत, डॉक्टरांच्या सल्ल्यासोबत तुम्हाला ह्या 10 गोष्टी अतिशय चांगल्या प्रकारे मदत करतील. सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे तुमचं वजन जर वाढलेलं असेल तर ते नियंत्रित ठेवा, कारण वाढलेलं वजन लिव्हरमध्ये चरबी वाढवतं आणि चरबी ही लिव्हरला अतिशय धोकादायक आहे. नंबर 2, दिवसभरामध्ये तुम्ही ॲक्टिव्ह राहा, क्रियाशील राहा, एक जागी बसून राहू नका. कुठल्या ना कुठल्या प्रकारची शारीरिक हालचाल किमान दिवसभरामध्ये अर्धा ते पाऊण तास आवर्जून करा. नंबर 3, पूरक पोषक समतोल आहार घ्या. आहारामध्ये हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या, त्या त्या सीझनमध्ये मिळणारी फळं आवर्जून खा, कारण याच्यामध्ये असणारे जे जीवनसत्व आहेत, खनिज आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं अँटीऑक्सिडंट लिव्हरला तंदुरुस्त ठेवतात, लिव्हरला आजारापासून दूर ठेवतात. फायबरयुक्त आहार घेतल्यामुळे लिव्हरचं काम सोपं जातं. आहारामध्ये तळलेले, प्रक्रिया केलेले, processed fast food, junk food याचं प्रमाण कमी करा. साखर, मीठ, तेल, मैद्याचे पदार्थ वर्ज्य करा, त्याचं प्रमाण कमी करा. चौथी गोष्ट, जर दारू पित असाल तर ती आजच बंद करा, कारण दारूचा एक एक थेंब तुमच्या लिव्हरला आजारी पाडणार आहे आणि त्याला फेल करणार आहे. वेळ गेल्यानंतर पश्चाताप करून घेत बसण्यापेक्षा आत्ताच जागे व्हा. जर तुमच्या पोटामध्ये पोट गच्च भरून पाणी होऊ द्यायचं नसेल, पायावरती सूज येऊ द्यायची नसेल, तुम्हाला अकाली मृत्यू येऊ द्यायचा नसेल तर आजच दारू बंद करा. दारू कशी बंद करायची याच्यावरती आपण व्हिडिओ बनवला, तो आवर्जून पहा. पाचवी महत्वाची गोष्ट, कधीही डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कुठलीही औषध गोळी घेऊ नका. बऱ्याचदा वेदनाशामक गोळ्या ओव्हर the counter म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेतल्या जातात, वर्षानुवर्षे गोळ्या खातात आणि लिव्हर हा असा अवयव आहे ज्याच्यावरती या औषध गोळ्याचा दुष्परिणाम होऊन ते फेल होऊ शकतं. कारण सहावी महत्वाची गोष्ट, दिवसभरामध्ये मुबलक पाणी प्या, कारण पाणी हे लिव्हरसाठी टॉनिक मानलं जातं. कारण जेव्हा तुम्ही दिवसभरामध्ये मुबलक पुरेसं पाणी पिता, हायड्रेट राहता, तेव्हा तुमच्या लिव्हरमध्ये जमा झालेले विषारी घटक, टाकाऊ पदार्थ शौचाच्या आणि लघवीच्या माध्यमातून नैसर्गिकरित्या बाहेर काढून टाकून लिव्हर एकदम टवटवीत फ्रेश होतं. सातवी गोष्ट, मानसिकता चांगली ठेवा, ताणतणावाचं नियोजन करा, त्यासाठी योगा, ध्यानधारणा, मेडिटेशन करा, आनंदी राहा, समाधानी राहा. आठवी गोष्ट, रात्रीच्या वेळेला शांत समाधानकारक पुरेशी झोप घ्या, कारण पुरेशी झोप घेणं हे फक्त लिव्हरसाठीच नाही तर संपूर्ण शरीरातील सगळ्या अवयवांच्यासाठी अत्यंत महत्वाचं असतं. नववी गोष्ट, जर बीपी शुगर असेल तर तो नियंत्रित ठेवा, कंट्रोल करण्यासाठी नैसर्गिकरित्या प्रयत्न करा, आहारामध्ये पथ्यपाणी पाळा, जीवनशैलीमध्ये सकारात्मक बदल करा. आणि दहावी महत्वाची गोष्ट ती म्हणजे डॉक्टरांच्याकडून वेळोवेळी तपासणी करा, कारण योग्य वेळी तपासणी केली तर योग्य वेळी निदान होईल, योग्य वेळी उपचार झाले तर लवकर दुरुस्त व्हाल आणि तुमचा लिव्हर फेल्युअर पासून बचाव होईल. तर नक्कीच मित्र हो, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला अत्यंत चांगल्या प्रकारे समजल्या असतीलच याची मला खात्री आहे. व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची देखील मला खात्री आहे. व्हिडिओतली एक जरी गोष्ट तुमच्या कामाची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका, कारण आम्ही आवर्जून वेळ काढून फक्त तुमच्या प्रेमापोटी हा व्हिडिओ बनवत असतो. कुणाचंही बंद पडलेलं नाही तुम्हाला जागृत करण्याचं, शहाणं करण्याचं, पण मी मात्र एक सामाजिक दायित्व म्हणून, सामाजिक जबाबदारी म्हणून या सगळ्या गोष्टी मी तुमच्या समोर प्रामाणिकपणे मांडण्याचा दरवेळी प्रयत्न करत असतो. यासोबतच हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील त्यांच्या लिव्हरच्या आरोग्याबद्दल शास्त्रोक्त माहिती मिळेल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील. आणि आता वेळ आलेली आहे शिट्टीच्या गाण्याची. मी शिट्टी वाजवणार, ते गाणं कुठलं आहे तुम्ही ते कमेंटमध्ये आवर्जून कळवा. यासोबतच आमच्या या आरोग्यविषयक कामाला जर तुम्हाला खरंच मनापासून सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आता लगेच आमच्या चॅनलला जॉईन करा. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स आणि तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर, जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.